नमस्कार. लोकसभा निवडणुकीचे 3 टप्पे झाले तरी महायुतीत असलेला सावळा गोंधळ काही केल्या थांबताना दिसत नाही. भारतीय जनता पक्षाने सत्तेच्या हव्यासापोटी दुसरे पक्ष फोडले आणि महायुतीत गर्दी केली. अहो, आता या गर्दीला आवरता आवरता नाकी नऊ यायला लागले. लोकसभा निवडणूक झाल्यावर तर महाराष्ट्राच्या राजकारणात कसले कसले फटाके फुटतात आणि कसले कसले भूकंप होतात हे पाहणं आता मजेशीर असणार आहे. अहो, निकालाला तर अजून वेळ आहे. त्यात त्यावेळी भाजपचे आणि महायुतीचे काही खरे नाही असे सांगितले जात आहे. एकीकडे sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्रात मोठी सहानुभूती मिळत आहे, प्रत्यक्षात ते आपल्याला दिसूही लागले आहे आणि याचा मोठा परिणाम या लोकसभा निवडणुकीच्या निकालावर होण्याची शक्यता आहे. अब शक्यता कसली, आता राजकीय जाणकार देखील हेच सांगू लागले आहेत. त्यामुळं भाजपचं 45+ हवेत जाणार बहुतेक. निकाल यायचं तेव्हा येईल हो, जे व्हायचं ते होईल, पण त्या आधीच अजित पवारांचे बडे शिलेदार sharad pawar यांची तुतारी वाजवायला लागले आहेत. त्यामुळे आधीच अडचणीत आलेली महायुती आता धक्क्यावर धक्के खाऊ लागली आहे. नाशिक लोकसभेची निवडणूक महायुतीच्या नाकात दम आणणारी ठरली आहे. अगदी सुरुवातीपासूनच येथे रोज नव्या घडामोडी, रोज नवे वाद, काही ना काही कारस्थानं, राजकारण, काही ना कुरापती हे घडतच आहे आणि या घडामोडी महायुतीला मारक ठरत आहेत. अजित पवार यांचे राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री असलेले छगन भुजबळ हे तुतारीचा प्रचार करीत आहेत. होय, sharad pawar यांच्या तुतारीचा प्रचार म्हणजे तसा स्पष्ट आरोप शिंदे शिवसेनेचे नेते आमदार सुहास कांदे यांनी केलेला आहे. तसे पुरावेही आपल्याकडे असल्याचं त्यांनी म्हटलंय. आता हे जर खरं असलं तर महायुती आणि शिंदे सेनेच्या उमेदवारांचे आता काही खरे नाही, हेच खरे आहे असं म्हणावं लागेल. अर्थात भुजबळ यांनी हे नाकारलं आहे, पण धूर येतोय म्हणजे कुठेतरी आग लागलेली असणारच ना. भुजबळ यांच्याविषयी महायुतीत ही चर्चा, वादंग, नाराजी नाट्य वगैरे सगळं काही सुरू असतानाच अजित पवार गटाचे दुसरे नेते नरहरी झिरवाळ हे तर थेट तुतारीच्या व्यासपीठावर जाऊन बसले. सोमवारी चौथ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. त्यापूर्वी नाशिकच्या राजकारणात आता मोठा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळत आहे. इथं रोज काही ना काही अशा प्रकारची ज्याची चर्चा होतील अशा घटना घडत आहेत. अहो, विधानसभेचे उपाध्यक्ष आणि अजित पवार गटाचे आमदार नरहरी झिरवाळ हे sharad pawar गटाच्या तंबूत सहभागी झाले आहेत. नरहरी झिरवाळ हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं.
नरहरी झिरवाळ हे दिंडोरीचे विद्यमान आमदार तर आहेतच, पण ते विधानसभेचे उपाध्यक्षही आहेत. नरहरी झिरवाळ यांनी राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाठिंबा दिला होता. त्यांच्यासोबत जाणं त्यांनी पसंत केलं होतं. मात्र आता ते दिंडोरीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारात सहभागी झाले आहेत. अर्थातच शरद पवारांची तुतारी वाजवू लागले आहेत. त्यामुळे नरहरी झिरवाळ यांनी लोकसभा निवडणुकीत नेमकी काय भूमिका आहे त्यांची, यावर प्रश्नचिन्ह आता निर्माण झालेला आहे. झिरवाळ यांच्या या कृतीमुळे नाशिकच्या राष्ट्रवादीमध्ये खळबळ निर्माण झाली आहे. अहो का नाही खळबळ उडणार, अजितदादांचा माणूस शरद पवारांच्या उमेदवारांच्या व्यासपीठावर. राजकीय वर्तुळात उधाण तर येणारच, चर्चा तर होणारच. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वाटेला आलेला आहे. दिंडोरीमधून पक्षानं भास्कर भगरे यांना उमेदवारी दिली आहे, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाकडून पुन्हा एकदा भारती पवार यांनाच उमेदवारी देण्यात आलेली आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भारती पवार यांच्या विरोधात भास्कर भगरे अशी लढत होत आहे. मात्र आता झिरवाळ हे भगरे यांच्या प्रचारात सहभागी झाले आहेत. भास्कर भगरे यांच्या दिंडोरीत जोरदार प्रचार सभा देखील सुरू आहे, प्रचार सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते नरहरी झिरवाळ हे उपस्थित होते. हो, महाविकास आघाडीच्या बैठकीत, महायुतीच्या नव्हे. यामुळे अर्थातच अनेकांच्या भुवया उंचावल्या, महायुतीत मोठी खळबळ उडाली, चर्चाही सुरू झाली. नरहरी झिरवाळ हे महाविकास आघाडीच्या बैठकीला नेमके का उपस्थित राहिले याबाबत अजून स्पष्टता नसली तरी हा विषय चर्चेचा आणि तेवढाच खळबळीचा देखील ठरला आहे. दिंडोरी तालुक्यातील तिसगावमध्ये आज सकाळी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. दिंडोरीचे महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या मांडीला मांडी लावून नरहरी झिरवाळ त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारताना दिसून आले. दिंडोरीची जागा भाजपकडे गेल्यामुळं झिरवाळ यांची नाराजी असल्याची चर्चा देखील आता रंगू लागली आहे. नरहरी झिरवाळ हे अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीची वाट निवडणार का हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थातच येत्या काही दिवसातच याची अगदी स्पष्टता होऊन जाणार आहे. दरम्यान नरहरी झिरवाळ यांच्या भूमिकेबाबत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांना याबाबत विचारले गेले. अर्थातच ते म्हणाले, याबाबत मला काही माहिती नाही आणि असं काही असेल वगैरे मला काही वाटत नाही. भगरे आणि ते दिंडोरीतील आहेत. भगरे आणि झिरवाळ यांची चांगली ओळखही आहे. जिल्हा परिषदेत भगरे आमच्यासोबत होते.
यात वेगळा अर्थ काढण्याचं काही कारणच नाही, कारण माझ्याकडेही काही लोक येतात. प्रत्येक ठिकाणी जाणं हे उमेदवाराचं काम आहे. आता शांतागिरी महाराज देखील मला भेटून गेले, मग आता काय, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. अर्थात हे चालायचंच, म्हणतात ना उंदराला मांजराची साक्ष. काही असो, महायुती तर गोत्यात येत आहेत, पण या निवडणुकीनंतर राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडून फुटून गेलेले अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे आणि अजितदादांचे होणार तरी काय? अर्थात हा सवाल आता खूपच महत्त्वाचा ठरू लागला आहे. काय होईल ते होईल, अजितदादांच्या फुटलेल्या राष्ट्रवादीचं आपल्याला तर काही कल्पना नाही. येत्या काही दिवसात त्या सगळ्या गोष्टी समोर येणारच आहेत. पण तुमचा काय अंदाज आहे, काय होईल अजितदादा आणि त्यांच्या राष्ट्रवादीचं? कॉमेंट बॉक्समध्ये मनमोकळेपणे व्यक्त व्हा. आपल्या चॅनलवर आपण अजून नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.